सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ही अशा प्रकारची जी कांद्याची रोपे झाली आहेत ती आपण लागवडीयोग्य झाली आहेत. याची काढणी शेत ओलं करून आपण या ठिकाणी करू शकतो व विशिष्ट अंतरावर या ठिकाणी त्याची लागवड करून आपण एक चांगलं कांद्याचं उत्पादन या ठिकाणी घेऊ शकतो. परंतु हे शेत ओलं झाल्यानंतर जेव्हा हलकं उपसा झाल्यानंतर आपण या ठिकाणी कांद्याची काढणी करावी व नंतर या ठिकाणी योग्य ठिकाणी आपण एका लाई ओळीमध्ये त्याची लागवड करून आपण नंतर विशिष्ट दिवसानंतर त्याची काढणी करू शकतो. अशा प्रकारे ही रोपं आपल्याला लागवडीयोग्य झाली आहेत हे समजतं. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयुर्वेदिक तसेच शेती तसेच गाईच्या संदर्भातील व्हिडिओ आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर नेहमी मिळत असतात. धन्यवाद.